श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत ज्येष्ठ नागरिक, सहव्याधी असलेले आणि गरोदर स्त्रियांनी कोरोनाची लागण होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी याविषयी केलेलं विवेचन. राज्यात रोज नव्यानं आढळणाऱ्या कोरोना रुग्णांची संख्या आता वाढते आणि त्यामुळे आपल्या अनेकांच्या मनात भीतीनं घर केलंय खरंच. पण मग साधारण मागच्या आठ दहा दिवसांपर्यंत जेव्हा कोरोनाचा आलेख खालावला होता तेव्हा जणू काही कोरोनाचं संकट संपलंच असं जणू सगळे वागत होतो. वास्तवात कोरोना गेलेला नाही आणि तसा तो जाणारही नाही. त्यामुळे न्यू नॉर्मल होत खबरदारी घेतच आपल्याला जगायचं आहे असं अभ्यासू आणि तज्ज्ञ मंडळी यांचं मत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाचा निष्काळजीपणा हा केवळ त्यालाच नाही तर इतरांना देखील घातक ठरतो. विशेषतः घरातली ज्येष्ठ मंडळी, गरोदर स्त्रिया आणि सहव्याधी असलेले लोक. आजवरच्या कोरोना बळींच्या संख्येत देखील सहव्याधी असलेल्या रुग्णांची संख्या तशी जास्त आहे. पण योग्य काळजी घेतली तर कोरोनाचं संकट नक्कीच टाळता येऊ शकेल. याच दृष्टीनं सहव्याधी असलेल्या लोकांविषयी अधिक मार्गदर्शन करत आहेत कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर दिलीप निकम.
एकाच वेळी एकापेक्षा जास्त व्याधी किंवा रोगांनी त्रस्त असल्यास आपण कोमॉर्बिड कंडिशन आहे असं म्हणतो. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्याला दमा व डायबिटीज सोबत असू शकतो, त्याला आपण म्हणतो की कोमॉर्बिड कंडिशन आहे. आतापर्यंत एकूण कोरोनामुळे मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांचा अभ्यास केला असं आढळून आलं आहे की जवळपास अठ्ठेचाळीस टक्के लोकांना कोमॉर्बिड कंडिशन होत्या. तसंच आपल्याला माहिती आहे की कोरोना इन्फेक्शनचे जे सिम्पटम्स आहेत त्याच्यावरून आपण त्याचे तीन प्रकार करतो. एक ज्यांना माइल्ड सिम्पटम्स आहेत असं, किंवा मॉडरेट सिम्पटम्स आहेत, किंवा तिसरा प्रकार म्हणजे सिव्हिअर किंवा क्रिटिकल सिम्पटम्स आहेत असे. तर आपल्याला असं आढळून आलेलं आहे की ज्या व्यक्तींना कोमॉर्बिड कंडिशन आहेत अशा व्यक्तींमध्ये क्रिटिकल किंवा सिव्हिअर इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे कोरोना होऊ नये म्हणून प्रत्येकानं काळजी घेतलीच पाहिजे. तरी पण ज्या लोकांना कोमॉर्बिड कंडिशन आहेत अशा व्यक्तींनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आता कोमॉर्बिड कंडिशन हे कुठले आहेत ते आपण पाहू. एक म्हणजे जे हायपरटेन्शन ज्याला आपण बीपीचा त्रास आहे अशा व्यक्ती, किंवा ज्यांना डायबिटीज किंवा साखरेचा त्रास आहे अशा व्यक्ती, किंवा कार्डियाक कंडिशन जसं हृदयरोगाचा त्रास आहे त्यांना, किंवा कॅन्सर रुग्णांना, किंवा ज्यांना लंगचे क्रॉनिक कंडिशन्स आहेत जसं दमा असेल किंवा सीओपीडी असेल अशा व्यक्तींना आपण कोमॉर्बिड कंडिशन म्हणतो. तसेच जे क्रॉनिक कंडिशन आहे ज्याच्यामध्ये तुमची इम्युनिटी कमी होते, जसं थोडक्यात सांगायचं एच I V infection असेल किंवा ऑटोइम्युन कंडिशन असतील, तर या सर्व रोगांनी त्रस्त असणाऱ्या लोकांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आणि हे वरील बऱ्यापैकी मेन्शन केलेले जे आजार आहेत ते साधारणतः एकतर सिनियर सिटीजन मध्ये आढळतात किंवा जे ओबेज आहेत, ज्यांना लठ्ठपणाचा त्रास आहे, अशा व्यक्तींमध्ये आढळतात. त्यामुळे त्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपण पाहू की काय काळजी घेतली पाहिजे अशा लोकांनी. तर नंबर एक म्हणजे आपण शक्यतो घराबाहेर पडायचं नाही आणि जर समजा घराच्या बाहेर जायलाच लागलं तर प्रॉपर मास्क आणि ग्लोव्ह वापरायला लागतील. आणि जेव्हा आपण बाहेरून घरी येतो तेव्हा प्रॉपर हात आणि तोंड स्वच्छ साबणाने धुवून घेतलं. तसेच ज्या कॉमनली यूज गोष्टी आहेत जसं की डोरबेल असेल, डोर नॉब असेल, डोर हँडल असेल किंवा व्हेकल्स असतील, तर याची आपण प्रॉपरली स्वच्छता ठेवली पाहिजे. कारण आपल्याला माहित आहे की सॉलिड सरफेसवर जर कोरोना पडला किंवा कोरोना व्हायरस राहिला तर तो साधारणतः सात ते आठ दिवस जिवंत राहू शकतो. त्यामुळे अशा गोष्टींची ज्या तुम्ही वारंवार यूज करता अशा गोष्टींची स्वच्छता राखणं फार गरजेचं आहे. आणि शक्य असल्यास ज्या लोकांना कोमॉर्बिड कंडिशन आहेत अशा लोकांनी आयसोलेट राहिलं तर ते बरं राहील त्यांच्यासाठी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण स्वतःची आपली इम्युनिटी वाढवली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही फ्रुट्स घेऊ शकता, व्हेजिटेबल घेऊ शकता, व्हिटॅमिन सी असेल, व्हिटॅमिन डी असेल, प्रोटीन पावडर असेल किंवा झिंक असेल, यांची मात्रा आपण आपल्या जीवनामध्ये वाढवली पाहिजे. दुसरं म्हणजे ज्यांच्या घरामध्ये असे कोमॉर्बिड पेशंट आहेत, जेणेकरून सिनियर सिटीजन असतील किंवा लठ्ठ लोक आहेत किंवा कोमॉर्बिड कंडिशन असणारे जे पेशंट आहेत, अशा लोकांनी त्यांच्या घरच्यांनी त्यांची खाण्यापिण्याबद्दल फार काळजी घेतली पाहिजे. खाण्यापिण्यामध्ये तसं त्यांचं प्रॉपर इम्युनिटी वाढेल असं जेवण दिलं पाहिजे त्यांना. दुसरं, शक्यतो त्यांना आयसोलेट ठेवून, जर शक्य असल्यास आयसोलेट ठेवलं पाहिजे. तिसरं, आपण जर एक वर्किंग असेल आणि अपडाऊन किंवा प्रवास करत असाल तर आपल्यापासून जेव्हा आपण घरी येऊ तेव्हा आपण हे सगळे काटेकोरपणे सूचनांचं पालन केलं पाहिजे. कपडे धुतले पाहिजे, जे काही हात आणि हे गोष्टी आहेत त्या प्रॉपरली सॅनिटाईज केले पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे. आणि ऑफिसमधून आल्यानंतर आपण लगेच सिनियर सिटीजन सोबत मिक्सअप होऊ नये. बाकी ह्या ज्या कोमॉर्बिड कंडिशन आहेत त्यांची प्रॉपर त्यांची ट्रीटमेंट चालू आहे की नाही हे घरच्यांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे. ते टॅबलेट किंवा त्याचे जे रिक्वायर्ड ट्रीटमेंट आहे ते प्रॉपर टाइम टू टाइम घेत आहेत की नाही तेही बघितलं पाहिजे. तर या सर्व गोष्टींची काळजी एक कुटुंबीय म्हणून आपण त्यांची घेतली पाहिजे.
घरातले ज्येष्ठ नागरिक देखील कोरोनाच्या दृष्टीनं संवेदनशील आहेत. एकतर वयामुळे कमी झालेली रोगप्रतिकार शक्ती आणि वयामुळे जडणारे इतर अनेक व्याधी. त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांना कोरोनाची लागण होण्यापासून वाचवण्यासाठी काय काळजी घेत राहायला हवं याविषयी सांगतायत केईएम रुग्णालयाच्या जनऔषधी विभागाच्या प्राध्यापक डॉक्टर रुजुता हाडिये.
पहिली गोष्ट म्हणजे मास्क किंवा मुखपट्टी ही वापरलीच पाहिजे आणि त्यांनी आपलं तोंड आणि नाक हे पूर्णतः झाकलं जाईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. मास्क जसं आपण घातला पाहिजे, इतरांनी पण घातला पाहिजे, पण ते आपल्याला माहीत नसतं की बाकीचे लोक मास्क वापरतायत किंवा नाही. त्यामुळे आपण अशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे की जिथे लोक विदाऊट मास्क फिरत आहेत. आता बरेच जण पुन्हा सणा समारंभाला वगैरे जायला लागलेले आहेत, तर आपण थोडं लक्षात घेतलं पाहिजे की आपण जिथे जाणार असू तिथे जाणं किती आवश्यक आहे. तर जर का तेवढंसं आवश्यक नसेल तर आपण घराच्या बाहेर जाणं, लोकांमध्ये मिसळणं हे जितकं टाळता येईल तेवढं टाळलेलं बरं.
आपण जे आधी काळजी घेतो म्हणजे हात धुणं किंवा हँड सॅनिटायझर ज्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण साठ सत्तर टक्क्याच्या वरती आहे ते वापरत राहणं, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पुढे चालू ठेवायच्या आहेत. किंवा कुठे बाहेर जायची वेळ आली तर आपल्याकडे मास्क, टिश्यू किंवा रुमाल आणि हँड सॅनिटायझर या गोष्टी बाळगणं हे जरुरीचं आहे. आपले जे काही आजार आपल्या बरोबर असतील म्हणजे जसं की डायबिटीस, मधुमेह आहे किंवा ब्लड प्रेशर आहे, ही जी दुखणी आहेत ती आपल्याला ताब्यात ठेवता येतात आहार विहार आणि वेळेवर औषधं गोळ्या घेऊन. तर ह्या औषधं गोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला चुकवायच्या नाही आहेत. आणि जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो आणि आपली पुढच्या महिन्याची औषधं लिहून आणतो, शक्यतो एखाद महिन्याभराचा स्टॉक किंवा साठा आपण बाळगायचा आहे, जेणेकरून आपल्याला सारखं चार दिवसांनी किंवा सात आठ दिवसात आपल्याला डॉक्टरांकडे सारखं सारखं जावं लागू नये. मिसळणं आहे ते आपण टाळायचं आहे, अंतर राखायचं आहे, सहा फुटाचं अंतर आपण इतरांपासून राखायचं आहे आणि जेव्हा ते शक्य नाहीये तेव्हा अगदी शंभर टक्के आपल्याला मुखपट्टीचा वापर करायचा आहे. आपणही निर्धास्त राहायचं नाहीये आणि दुसरे निर्धास्त राहतात त्याला आपण फशी पडायचं नाहीये. आपल्या घरामध्ये जर का ज्येष्ठ व्यक्ती असतील तर त्यांची आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. तर इतके दिवस आपण घरातूनच काम करत होतो आणि त्यामुळे घरातील ज्येष्ठ व्यक्तींवर लक्ष ठेवणं आपल्याला थोडं सहज शक्य होतं, परंतु आता अनेक जण आपल्या कामाच्या ठिकाणी जायला लागलेले आहेत आणि अशा वेळेस थोडा प्रश्न पडतो की काय करावं. तर त्यामुळे एकतर आपले शेजारी किंवा आपल्या आजूबाजूला एक सपोर्ट सिस्टीम ज्याला म्हणतो, तर एकतर सगळ्यांनी एकमेकांच्या संपर्कात टेलिफोनद्वारे राहणं आवश्यक आहे, जेणेकरून घरात कोणाला काही मेडिकल इमर्जन्सी झाली तर आपण एकमेकांना ते सांगू शकू आणि योग्य वेळेला त्याच्यासाठी काही उपाय मिळवू शकू. दुसरं म्हणजे घरातील व्यक्तींना बाहेर पडावं लागू नये यासाठी त्यांच्या ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या आपण घरामध्ये आणून ठेवल्या पाहिजेत, त्यांचं विशेषतः औषध पाणी वगैरे. आणि ज्येष्ठ व्यक्तींना शक्यतो बाहेर नेणं टाळलं पाहिजे. कधी कधी बाहेर खायची इच्छा होते तर आपण हॉटेलमध्ये वगैरे न जाता अशा वेळेस घरी सुद्धा काही मागू शकू. जर का घरात कोणी अन्न शिजवणारं नसेल आणि डबा मागवायची वेळ असेल तर ते घरी त्यांना कसं दिलं जाऊ शकेल हे आपण पाहिलं पाहिजे. तर शक्यतो त्यांना बाहेर पडायला लावू नये, अनावश्यक फिरणं त्यांचं होणार नाही हे पाहिलं पाहिजे. त्यांच्याशी थोडं गोडी गुलाबाने बोललं पाहिजे, कारण की जसं ज्येष्ठ व्यक्ती असतात त्यांची मतं खूप ठाम असतात आणि त्यांना असं वाटतं की आता तर झालं, माझी सत्तर वर्ष जगून झाली, ऐंशी वर्ष जगून झाली, पण असं नाहीये. त्यांना आपण सांगितलं पाहिजे की ते आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत आणि त्यांच्या प्रकृतीची आपल्याला काळजी आहे आणि त्यामुळे थोडं त्यांच्याकडनंही सहकार्य अपेक्षित आहे आणि आपणही लक्ष ठेवलं पाहिजे. तर मुख्य असं आहे की त्यांना जी नियमित लागणारी औषधं आहेत ती आपण घरी आणून ठेवली पाहिजेत आणि त्यांच्या आहारविहाराची काळजी घेतली पाहिजे, त्यांच्याशी बोलत राहिलं पाहिजे. आणि कधी कधी थोडीशी अशी एक शक्यता असते की त्यांना असं वाटतं की आपल्या मुलांना किंवा आपल्या नातवंडांना आपण काही त्रास देऊ नये म्हणून खोकला आला, सर्दी झाली, ताप आला तर त्यांना असं वाटू शकतं की हे किरकोळ आहे, हे काही कोविडच असेल असं नाही, तर मग मी कशाला सांगू किंवा कशाला दवाखान्यात जाऊ, तर असं नाहीये. तर त्यांना त्यांची स्वतःची असेसमेंट स्वतः करू न देता त्यांना आपण एवढं सांगितलं पाहिजे की कुठलाही त्यांना शारीरिक त्रास असेल किंवा कुठलीही लक्षणं असतील तर त्यांनी ती आपल्याला सांगितली पाहिजेत.
विविध तपासण्यांच्या निमित्तानं गरोदर स्त्रियांचा उपचार व्यवस्थेशी थेट आणि पर्यायानं रुग्ण असलेल्या वातावरणाशी अप्रत्यक्ष संबंध येत असतो. तपासण्यांच्या निमित्तानंच त्यांचा बाह्य जगाशीही संपर्क होत राहतो. म्हणूनच कोरोनाची लागण होण्यापासून त्यांनी विशेष काळजी घेत राहायला हवं. याविषयी अधिक मार्गदर्शन करत आहेत स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रेखा डावर.
कुठलंही व्हायरल इन्फेक्शन, व्हायरस हे किटाणू आहेत, विषाणूंमुळे होणाऱ्या इन्फेक्शननी पहिल्या तीन महिन्यात बालकाचं जेव्हा जडणघडण चालू असते तेव्हा कुठल्याही व्हायरल इन्फेक्शनने बालकाला वैगुण्य येतील अशी आपल्याला भीती असते. म्हणून पहिल्या तीन महिन्यामध्ये हे इन्फेक्शन झालं तर आपल्याला त्याची कल्पना आईला आपण देतो. सोनोग्राफीनी मोठी मोठी व्यंग वैगुण्य आपल्याला दिसून येतात, पण छोटी वैगुण्य व्यंग मात्र कळतीलच असं नाही. त्यामुळे गरोदर स्त्रीने स्वतःला जपलं पाहिजे. घराबाहेर त्यांनी फक्त डॉक्टरांना दाखवण्यासाठी काही त्यांच्या चाचण्या करायच्या असतील तेव्हाच जावं, लोकांशी संपर्क टाळावा. मात्र व्यायाम हा तेवढाच महत्वाचा आहे. त्यामुळे घरातल्या घरात चालणं, योगा, प्राणायाम हे मात्र तिने केलं पाहिजे. नाहीतर म्हणजे नुसतं बसून राहायचं नाहीये, फक्त घराबाहेर जाऊन लोकांशी संपर्क टाळायचा आहे. स्वतःच्या घरात अंगण असेल, गार्डन असेल, तिथे त्यांनी फिरलं पाहिजे. गर्भारपणी कितीही काळजी आपण घेतली तरी डॉक्टरांकडे कमीत कमी चारदा जाणं हे अपरिहार्य आहे. त्यामुळे पहिल्यांदा एक तर प्रेग्नन्सी टेस्ट झाली की घरोघरी कळतं की आता आपल्याला प्रेग्नन्सी राहिलेली आहे. त्यानंतर तीन महिने पूर्ण होतात तोपर्यंत आम्ही प्रामुख्याने दूरध्वनीवरून, टेलिफोनवरून किंवा व्हिडिओ कन्सल्ट म्हणजे व्हॉट्सअप व्हिडिओ या प्रकारे पेशंटशी संवाद साधतात. डॉक्टर किंवा नर्सेस यांच्याशी बोलून आम्ही त्यांना आहाराचा सल्ला देतो. पहिल्या तीन महिन्यात आम्हाला औषधं टाळायची असते, त्यामुळे फक्त आम्ही आहाराचा जो काही सल्ला आहे तो त्यांना देतो. कोविड पासून स्वतःला कसं वाचवावं हाही सल्ला देतो. आणि तिसरं म्हणजे कोविडची लक्षणं काय आहेत आणि अशी काही लक्षणं दिसतील तर ताबडतोब कोविडची टेस्ट करून घेण्याचा सल्ला देतो. मात्र तीन महिने जेव्हा संपतात तेव्हा एकदा त्यांना आम्ही रुग्णालयात बोलवतो, जिथे त्यांचं वजन, ब्लड प्रेशर, पल्स, ऑक्सिजन हे सगळं तपासलं जातं. त्यानंतर त्यांचं रक्तामध्ये हिमोग्लोबिन, रक्ताचा गट काय आहे, साखर किती आहे, ज्या आमच्या नेहमीच्या गरोदरपणीच्या चाचण्या आहेत त्या केल्या जातात आणि एक सोनोग्राफी पण करून घेतली जाते. तर एकदाच बोलवलं की ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालून प्लॅनिंग केलं तर सगळं एकत्र एकदा आलं की होऊन जातं. समजा तेही शक्य नसेल तर चार महिने संपल्यावर मात्र गर्भवती स्त्रीला रुग्णालयात येऊन सोनोग्राफी करणं आवश्यक आहे. कारण सोळा ते अठरा आठवड्याच्या सोनोग्राफीत काही व्यंग आढळून आलं तर गर्भपाताच्या भारतीय कायद्यानुसार आपण फक्त पाच महिन्यापर्यंत गर्भपात करू शकतो. त्यामुळे ती वेळ जर टळली तर वैगुण्य असलेलं बालक तसंच येऊन मग कंजनायटल मालफॉर्मेशन आपल्याला जन्माच्या वेळेस दिसतात. म्हणून सोळा ते अठरा आठवड्याची सोनोग्राफी ही खूप महत्वाची आहे. तिसऱ्यांदा यायचं आहे म्हणजे आणि सोळा आठवड्याची सोनोग्राफी झाली की तोपर्यंत स्त्रीची मळमळ उलटी पण कमी झालेली असते आणि आता तिला रक्त वाढवण्यासाठी लोह गोळ्या म्हणजे आयर्नच्या गोळ्या, त्याचप्रमाणे कॅल्शियमच्या गोळ्या ज्याच्याने बाळाची हाडं भक्कम होतात, तर आयर्न आणि कॅल्शियम सुरू करतो. इम्युनायझेशन म्हणजे टिटॅनस टॉक्साइड, ते दोन डोस द्यायचे असतात, ते दोन व्हिजिटमध्ये आम्ही त्या पेशंटला टिटॅनस टॉक्साइड देतो. वारंवार गर्भारपणी कोविडची सतत टेस्ट करण्याचं काहीच कारण नाहीये. फक्त पेशंटला जर ताप येतोय, खोकला येतोय अशी काही लक्षणं दिसली किंवा तिच्या घरातल्या अन्य कुणी कोविडग्रस्त आढळून आलं तर मग आपण स्त्रियांची कोविड टेस्ट करतो. तिसऱ्यांदा व्हिजिट येते ती सात महिने संपल्यावर अठ्ठावीस आठवडे आणि चौथी व्हिजिट म्हणजे नववा महिना लागतो तेव्हा त्याच्यावर आपल्याला बाळाची वाढ कशी झाली कळते, सोनोग्राफी करता येते. आणि जेव्हा आपल्याला आपण स्त्रीला अंदाजे ड्यू डेट दिलेली असते केव्हा होईल तिचं बाळंतपण, त्याच्या चार पाच दिवस आधी कोविडची टेस्ट करावेत असे I C M आरचे निर्देश आहेत. ही कोविडची टेस्ट अशासाठी पाहिजे कारण की कोविडग्रस्त स्त्रियांनाही आपल्याला बाळंतपणाची सुविधा द्यायची आहे आणि कोविड नसलेल्या स्त्रियांना आपण ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण दोघांचं विलगीकरण करायचंय. एकाच लेबर रूम मध्ये आपण कोविडग्रस्त आणि कोविड नसलेल्या स्त्रियांचं बाळंतपण केल्याने ज्यांना कोविड नाहीये अशा गर्भवती स्त्रियांना कोविड होण्याचा संभव असतो.
श्रोते हो, तसं तर आपण प्रत्येकानं काळजी घेत राहिलीच पाहिजे, कारण आपण स्वतःला कोरोनाची लागण होण्यापासून वाचवलं तर इतरांना संसर्ग होण्याचा धोका उरणार नाही. त्यासाठी हात धुणं, मास्क घालणं आणि परस्परांपासून सुरक्षित अंतर राखणं या त्रिसूत्रीचं पालन करत राहायला हवं. याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय विकास यादव आणि श्वेता सोपारकर आणि निवेदन शैलेश मोहिते.